News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाबाबत पोलिसांनी मोहीम उघडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की दिनांक अठरा मे रोजी एक जण टेम्पो नंबर एम एच एकावन्न आठ झिरो चार सेहेचाळीस मधून निपाणी येथून गुटखा घेऊन पुणे बेंगलोर हायवेवरून सांगलीकडे जाणार आहे. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हायवेवरील बुदले मंगल कार्यालय इथं सापळा लावला. गुटखा वाहतूक करत असताना त्या टेम्पोमधील चालकास त्याचं नाव विचारले असता त्यानं त्याचं नाव रवींद्र वसंत पाटील, वयवर्ष तेवीस, राहणार रुई फाटा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असं सांगितले. टेम्पोमध्ये असलेल्या मालाबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्यानंतर टेम्पोची झडती घेतली असता टेम्पोमध्ये विमल पान मसाला, हिरा पान मसाला, महा रॉयल, व्ही वन अशा एकूण सात गोण्या भरलेल्या होत्या. त्यामध्ये तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा गुटखा व पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचा टेम्पो असा एकूण आठ लाख साठ हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. सदरबाबत शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, शेष मोरे, संतोष गळवे व पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, राजू कांबळे, शिवानंद मठपती, गजानन गुरव, अरविंद पाटील, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, अमित सर्जे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.